घर का भेदी लंका ढाय असं बिभीषणाबद्दल म्हटलं गेलं. रावणाच्या विरुद्ध त्याने गद्दारी केली असा शिक्का लंकेमध्ये त्याच्यावर बसला खरा, जो रावणाने मारला, परंतु राम राज्यामध्ये बिभीषणाचं अतिशय सहर्ष असं स्वागत झालं. आता maharashtraमध्ये जे सध्या राजकारण सुरू आहे याच्यामध्ये eknthshinde आणि अजित पवार हे राम राज्यामध्ये आले असं भारतीय जनता पार्टीचे कूटनीतिकार devendrafadanvis यांनी म्हटलं, परंतु हे दोघंही गद्दार आहेत आणि त्यांनी sharadpawar आणि uddhavthackeray यांच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळं या दोघांनाही धडा शिकवला पाहिजे अशा प्रकारची एक मानसिक लाट maharashtraमध्ये आहे, सुप्त आहे आणि सुप्त जरी असली तरी ती गुप्त राहिलेली नाही, कारण केंद्रीय गुप्तचर खात्याकडे तसा अहवाल आलेला आहे. म्हणूनच पंतप्रधान narendramodi आणि अमित शहा यांनी वरकरणी जरी सर्वस्वपणाला लावलेलं असलं तरी त्यांनी सगळं खापर devendrafadanvis यांच्या डोक्यावर फोडण्याचं निश्चित केलेलं आहे. ते कसं? लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर devendrafadanvis यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. मग ते नागपूरला गेले, रेशीमबागेमध्ये गेले, RSSच्या कार्यालयामध्ये गेले. त्यांचा तो पश्चाताप आणि त्यांची निष्ठावान वृत्ती बघून त्यांना स्वीकारलं पाहिजे, त्यांना सगळे अधिकार दिले पाहिजे असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अमित शहा आणि narendramodi यांना सांगितलं. आता narendramodi आणि अमित शहा यांना मातृसंस्था असलेल्या RSSच्या सरसंघचालक जे आहेत मोहन भागवत यांचा शब्द पाळावा लागणारच, भले त्यांच्यामध्ये अतिशय टोकाचे मतभेद झालेले आहेत, परंतु आता फडणवीस यांचा त्या अर्थाने आपल्याला कसा बळी देता येणार आहे अधिकार सगळे देऊन, आणि मग त्याची खेळी खेळली गेलेली आहे. भारतीय जनता पार्टीमध्येच आपापसामध्ये असं भलं मोठं असं कटकारस्थान शिजलं गेलेलं आहे आणि devendrafadanvis यांचा त्याच्यामध्ये बळी जाणार आहे. आता या विधानसभा निवडणुकीचा निकाल काहीही लागो तरी कसंही करून महायुतीची सत्ता आली पाहिजे यासाठी devendrafadanvis यांनी म्हणूनच कंबर कसलेली आहे. आणि तो गुप्तचर खात्याचा अहवाल काय सांगतोय, मोदी आणि शहा ही जोडगोळी नेमकं काय करू शकते या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत.
नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक स्वतंत्र तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. हे बघा, हे दोन्ही पक्ष फोडून मी सत्तेमध्ये आलो, आम्ही सत्तेमध्ये आलो, आम्ही काही संन्याशाची वस्त्र परिधान केलेली नाहीये आणि ह्या फोडाफोडीच्या राजकारणाला आम्ही सुरुवात केलेली नाही, तर ती शरद पवारांनी केलेली आहे. 1978 साली केली. मग त्यांनी कोणकोणत्या वेळेला कशा प्रकारे हे फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे त्याचे तारखेवार हवाले दिले जात आहेत. अगदी धनंजय मुंडे यांच्यासारखा जो अतिशय कमालीचा अभिनय करणारा जो नेता आहे, हा नेता कधी बारामतीमध्ये जाऊन शरद पवारांना निगरगट्ट म्हणतो, पुन्हा शरद पवारांनी कशा प्रकारे फोडाफोडी केलेली आहे ते सांगतोय आणि अजितदादा पवार हे वेगवेगळ्या पद्धतीने ते सांगतच आलेले आहेत. मग इकडं राष्ट्रवादीमध्ये ही अवस्था आहे. म्हणजे खरे तर हे गेले, काय गेले, हे ईडी, सीबीआय, आयटीच्या धाडीमुळे कंटाळून हे सगळे लोक तिकडे गेले आणि या सगळ्या भ्रष्ट नेत्यांना पंतप्रधान narendramodi यांनी नुसतं अभयच दिलं नाही तर त्यांना सत्ता दिली, तिजोरीच्या चाव्या दिल्या. म्हणजे ना खाऊंगा ना खाने दूंगा असं जे पंतप्रधान narendramodi वारंवार म्हणायचे, आता त्यांनी नेमकं त्याच्या उलट केलं आणि ते आता अंगलट येत आहे. हे सर्वसामान्य मतदाराला महाराष्ट्रातल्या पटलेलं नाही. म्हणून पश्चिम maharashtra असो किंवा इतर ठिकाणी शरद पवारांनी जी काही व्यूहरचना केलेली आहे, सगळ्यांच्या आधी आपले उमेदवार हेरलेले आहेत, ते भले आयात केलेले आहेत की ते मूळ राष्ट्रवादीमधले आहेत, हा भाग वेगळा आहे, परंतु यांच्यामध्ये जे इलेक्टिव्ह मेरिट आहे ते लक्षात घेऊनच शरद पवारांनी पुन्हा एकदा लोकसभेप्रमाणे आपला स्ट्राईक रेट वाढवण्याची जय्यत अशी तयारी केलेली आहे आणि त्या विश्वासावरच ते बोलत आहेत की जे मला सोडून गेले तो प्रत्येक आमदार निवडणुकीमध्ये पराभव त्याचा झालेला आहे, नव्हे तर मी तो केलेला आहे, असं ते आत्मविश्वासाने बोलत आहेत. आता uddhavthackeray यांचं काल mumbai ला जे काही भाषण त्यांनी केलेलं आहे, त्यांनी गुजराती समुदायाच्या विरुद्ध आम्ही नाही, परंतु हे जे गुज्जू राजकारण जे चालू आहे, जे गौतम अदानींच्या हातामध्ये सगळा maharashtra देण्यात आलेला आहे आणि सत्तेवर आल्यानंतर पहिल्यांदा गौतम अदानींच्या सगळे कंत्राट जे काही दिलेले आहेत, म्हणजे वीज दिलेली आहे, धारावी झोपडपट्टी दिलेली आहेत, वेगवेगळे बंदरं दिलेले आहेत, एअरपोर्ट दिलेले आहेत, ते सगळे GR फाडून टाकील असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे या धनशक्तीच्या जोरावर shivena फोडले, सगळं खोक्यांचं राजकारण झालं, त्याची यथेच्छ चर्चा झाली. काल 4 दिवसापूर्वी eknthshinde यांना तिथं चांदिवलीमध्ये एका रिपाईच्या कार्यकर्त्याने, म्हणजे तो शिवसेनेमध्ये नंतर गेला मातोश्रीमध्ये, तिथं प्रवेश झाला, परंतु त्यांनी गद्दार अशी हाक मारताच एकनाथ शिंदे यांना प्रचंड असा राग आला आणि ते त्वेषाने ते uddhavthackeray यांच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये घुसले. तिथं नसीम खान जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते देखील नंतर तिथं आले. तर ते गद्दार हे जे आहे ना ते आता झोंबायला लागलेलं आहे आणि ते इतकं झोंबायला लागलेलं आहे की मग आता कसं करायचंय, मार्ग कसा काढायचा. नुसतं पैसा पैसा खोके याच्या बळावर आपले 40-50 आमदार निवडून आणायचे असा चंग एकनाथ शिंदे यांनी जरूर बांधलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना यश देखील मिळू शकतं. आणि मग त्या यशाच्या जोरावर हे भाजपच्या सगळ्या शीर्षस्थ नेतृत्वाला ते बार्गेनिंग करणार, म्हणजे त्याचं जे उपद्रव मूल्य जे आहे राजकारणामधलं ते जबरदस्तपणे ते दाखवून देणार आहे. मग uddhavthackeray यांच्याकडे त्या तुलनेमध्ये पैसा नाहीये. ते सांगत आहेत इकडं जाहिरातींचा होर्डिंग, सोशल मीडिया, वर्तमानपत्र, टीव्ही, मेन स्ट्रीम मधला सगळा मीडिया याच्यावर जे काही जाहिरातींचा भडीमार चालू आहे, योजनांचा जो काही भडीमार चालू आहे. मग आता सोयाबीन विषयी आपल्याला ते भाव आपल्या अंगलट येऊ शकतात, मग त्याची वेगळी जाहिरात द्यायची. म्हणजे प्रत्येक बारीक बारीक गोष्टीची वेगवेगळी जाहिरात द्यायची आहे. म्हणजे बघा, ज्या वेळेला अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं आणि ज्या वेळेला ते पडलं त्यावेळेला त्या सांगितलं गेलं होतं एक कारण की फील गुड फॅक्टर नडलेला आहे, अति आतषबाजी केली होती, खूप काहीतरी जाहिरातबाजी त्यावेळेला झालेली होती. तसंच आता maharashtra मध्ये घडतंय का काय हेच आता बघायचं, कारण अगदी अजीर्ण होईल इतक्या जाहिराती चालू आहेत. म्हणजे uddhavthackeray यांचं भाषण जर कुठल्या चॅनलवर सुरू आहे तर तिथं भाजपा महायुतीची जाहिरात झळक. हे आता ते स्वाभाविक आहे, ज्याला त्याला प्रत्येकाला धंदा करायचा आहे आणि या वाहत्या गंगेमध्ये प्रत्येक जण हात धुवून घेतोय. त्याच्यामुळे मीडिया कॉर्पोरेट कशाला हात आखडता घेणार आहेत, ते सगळे जण हात धुवून घेतात आहे. आणि नोटांचं वाटप ज्या प्रमाणामध्ये होत आहे हे सगळे नाटक आहेत. यांच्या बॅगेची तपासणी केली, त्यांच्या बॅगेची तपासणी केली, काय तुमचीच करतो काय, हे सगळे नाटक आहेत वरवरवर. परंतु प्रत्यक्षात जे काही सगळे गुज्जू मंडळी maharashtra मध्ये आलेली, पंकजा मुंडे यांनी स्वतः सांगितले की 90,000 जे बूथ आहेत त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी हे सगळे लोक आलेले आहेत गुजरातमधून, छत्तीसगडमधून आलेले, मध्य प्रदेशमधून आले, सगळीकडनं आणण्यात आलेले आहेत. मग त्याचा उल्लेख uddhavthackeray यांनी केलेला आहे. ते का आणलेले आहेत की पन्ना प्रमुख म्हणजे एका मतदाना म्हणजे जी मतदारांची यादी असते त्याच्यावर 30, 40, 20 नावं असतात, मग ते प्रत्येकाला दिले जातात, त्याच्यावर नोटांचं बंडल दिलं जातं. आता कराडला असा एक कार्यकर्ता पकडला गेलेला आहे की त्याच्याकडे मतदार यादी आहे आणि नोटांचं 500च्या नोटांचं बंडल आहे. असे तरी एक किरकोळ उदाहरण झाले.
कोट्यावधी रुपयांचं सोनं नाणं देखील पकडलं गेलेलं आहे, कोट्यावधी रुपयांचा मद्य साठा पकडला गेलेला आहे, कोट्यावधीच्या नोटा पकडल्या गेलेल्या आहेत. म्हणजे हे आणि हे कुणाच्या नोटा आहेत हे कुणी कोणाला सांगत नाही. आता ते सांगोल्याचे काय ती झाडी काय ते डोंगर, 5 कोटी रुपये पकडले, म्हणजे त्यांनी जो काय काय ती झाडी तो डायलॉग ज्याला मारला होता तोच त्याच्यामध्ये ते नोटा घेऊन जात होता. पण सांगोल्याच्या आमदाराला अटक झाली का, त्याचा काही तपास झाला का? अजिबात होणार नाहीये. आणि हे सगळं असं होत असताना uddhavthackeray यांच्याकडं ती बाजू सहानुभूतीची जी लाट आहे ती आता मोठ्या प्रमाणात दिसणार आहे. आता लोकसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री eknthshinde सांगत आहेत की बघा आमचा स्ट्राईक रेट जो आहे आमचा तो जास्त होता, uddhavthackeray यांचा कमी होता, आमच्या जास्त जास्त निवडून आलेल्या आहेत. त्याचं कारण काय? म्हणजे लोकसभेमध्ये ज्या eknthshinde शिवसेनेच्या जागा ज्या निवडून आल्या त्याचं कारण वोट ट्रान्सफर आहे. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या समर्थकांनी, कमिटेड जे वोटर आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांना पंतप्रधान narendramodi यांच्याकडे पाहून मतदान करणं ते भाग होतं, त्यांनी ते केलेलं आहे. आता maharashtraमध्ये फक्त narendramodi हा काही चेहरा होऊ शकत नाही. म्हणजे तिथं जिथं लोकसभेमध्ये त्यांच्या ज्या काही 17-18 सभा रॅली झाल्या तिथे 15 ठिकाणी तर मार खाल्ला महायुतीच्या उमेदवारांनी. मग आता लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी जे काही रण पेटवण्याचा प्रयत्न केला ते काही रण पेटलेलं नाही. रिकाम्या खुर्च्या पंतप्रधान narendramodi यांच्या तिथं दिसलेल्या आहे. आणि 300-500 रुपये देऊन ट्रक भरून मेटाडोर रिक्षाने माणसं आणले, बाया बापड्या आणल्या, गरिबांना तिथं बसवलं ज्यांना काहीही कळत नव्हतं. हे सगळं त्यांच्या डोक्यावरून ते भाषण जात होतं. अनेक प्रतिक्रिया त्याच्याबद्दल आलेल्या आहेत, रिकाम्या खुर्च्या आलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे पंतप्रधान narendramodi यांनी या वेळेला बघा sharadpawar यांच्यावर टीका करण्याचं टाळलेलं आहे. ते का टाळलेलं हे लक्षात घ्या. जसं सुरुवातीला म्हटलं की ही जी गुप्त जो अहवाल त्यांच्याकडे आलेला आहे, कारण sharadpawar आणि uddhavthackeray यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट आहे, ते मॅन्डेट आहे, लोक बोलत नाहीये, लोक वेगवेगळ्या कारणं सांगतात आहे. महागाई वाढलेली आहे, लाडली बहिणीचा काय उपयोग आहे, अमुक आहे, ते 1500चं काय करायचं वगैरे अशा वरवरच्या प्रतिक्रिया आहेत. मराठा ओबीसी तुम्ही वाद लावलेला आहे, मग नंतर बटेंगे तो कटेंगे, एक है तो सिर्फ सेफ है वगैरे, हे सगळं असं म्हणून म्हणजे नेमकं भारतीय जनता पार्टी कशी गोंधळलेली आहे, सॉरी भारतीय जनता पार्टी सगळी गोंधळलेली आहे. म्हणजे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवायची आहे, जाती समीकरणावर लढवायची, कशावर नेमकी लढवायची आहे? महागाईच्या प्रश्नावर म्हणजे लोक ओरडतात आहे, सोयाबीन आहे, कापूस आहे, याच्या भावाच्या याच्याबद्दल आहे, नुसतं घोषणा केल्या जातात, ते मुद्दा कोणता हातात घ्यायचा हे समजेन असं झालेलं आहे.
आणि इकडे अजित पवार सांगतात आहे आमचे वैचारिक मतभेद असले तरी बटेंगे कटेंगे आम्हाला मान्य नसलं तरी आम्ही विकासासाठी एकत्र आलेलो आहे. काय विकास केला या 2-2.5 वर्षामध्ये, काय विकास केलेला आहे? म्हणजे पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयांचा निधी आपल्या आपल्या आमदारांना वाटून टाकण्यात आलेला आहे. भले आता एकाही आमदारांनी महायुतीच्या असो किंवा महाविकास आघाडीच्या असो, ही जी 14वी विधानसभा आहे मावळलेली, त्यामध्ये स्थानिक विकास निधीचा, स्वेच्छा निधीचा देखील हिशोब दिलेला नाहीये, एकही आमदाराने दिलेला नाही. आणि मग अर्थकारण हे रेवड्या वाटप जे सुरू आहे त्याच्यामध्ये अर्थकारण आम्ही सांभाळू, मग सरकारला किती किती टक्के कर्ज काढता येऊ शकतं, आम्ही तर 17% कर्ज काढलेलं आहे, अजून कर्ज काढू शकतो वगैरे, हे सगळं सगळं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात काय की ही जी लाट आहे सहानुभूतीची, ही लाट त्रास देते, पण ते मान्य करायचं नाही, ते भाषणामध्ये आणायचं नाही. भलं लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान narendramodi काय म्हटले होते की भटकती आत्मा आहे वगैरे, नंतर अमित शहा असं म्हटले होते भ्रष्टाचार के सरगना आहे, आज सगळे भ्रष्टाचारी तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेले, हे लोकांना कळायला लागलेलं आहे. आणि सोशल मीडियामुळं लोक आता अतिशय हुशार झालेले आहेत. ते दिल्लीचं ऐकतात, हिंदीमधलं, महायुतीचं ऐकतात, महाविकास आघाडीचं ऐकतात, सगळ्या प्रकारचं विश्लेषण ऐकतात आणि आपलं मत बनवतात. आणि त्याच्याही पुढे जाऊन मतदार भारतीय लोकशाहीमधला अतिशय हुशार आहे. म्हणजे कुणाचा कार्यक्रम कसा करायचा, न बोलता कसा करायचा, आणि आपली जी लोकशाहीचं जे पावित्र्य आहे, म्हणजे मतदार राजा त्याला जे का म्हटलं जात आहे, त्याची आरती का केली जाते, तुम्ही नोटा वाटा म्हणजे किंवा काय करायचं ते करा, परंतु आम्ही आमची ताकद दाखवून देऊ असं बोललं जात आहे. मग आता मराठवाडा घ्या, विदर्भ घ्या आणि mumbai सारख्या ठिकाणी बघा, तो जो गुप्तचर खात्याचा अहवाल जो अमित शहा यांच्याकडे आहे, तिथं असं आहे की त्यांच्याकडे 22 जागांवर भारतीय जनता पार्टीला जबरदस्त फटका बसणार आहे, पराभव होणार आहे. अगदी devendrafadanvis यांच्यासह भले भले मंत्री देखील हे यांचे म्हणजे यांच्या नाकातोंडात आता पाणी गेलेलं आहे. ते असं गेलेलं आहे की <clears throat> हे सगळे अँटी इन्कम्बन्सी, जसं RSSनी सांगितलं होतं की 33% मतदार आमदारांची तिकीटं कापा, परंतु ते काय ऐकण्यात आलं नाही. मग शहांचं गणित वेगळं, यांचं गणित वेगळं, फडणवीसांचं वेगळं, कोर कमिटीचं वेगळं, 5 ते 7% फक्त कमी केले, त्यांना तिकीट रिपीट केलं नाही, दिलेलं नाहीये, हे सगळं झालेलं आहे. पण आता होतंय काय, आता होतंय असं आहे की आता बंडखोरांच्या जीवावर सरकार आणता येईल का, असा एक बी प्लॅन तयार करून ठेवण्यात आलेला आहे. मग तिथं काय रसदीला काय कमीच नाही, घोडे बाजार तर आपल्याला कधीही करता येतो. आओ एकदम काय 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 प्रकारचं वाटप करण्यात येईल ते सगळं करायचंय. आता प्रकाश आंबेडकर घ्या, rajthackeray घ्या, संभाजी राजे घ्या, हे सगळे जे उभे करण्यात आले आणि यांचा या ना त्या प्रकारे आपल्याला फायदा होईल असा विचार केलेला आहे. आता राहुल गांधींनी खेळी केली, प्रकाश आंबेडकरांना फोन केला त्यांनी की कशी आहे तब्येत, जरा जपा, जरा बोलू नका, असं चौकशी केलेली आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी जे घोषित करून टाकलेलं आहे की सत्तेमध्ये जो येईल त्याच्याबरोबर आम्ही जाऊ, असं त्यांनी क्लिअर कट घोषितच करून टाकलेलं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काय, प्रकाश आंबेडकर आता रामदास आठवले झालेले आहेत. म्हणजे जी सत्ते ज्यांच्याकडे त्यांच्याबरोबर जायचं असं त्यांनी ठरवून टाकलेलं, त्यांनी जाहीर पण करून टाकलेलं. आता rajthackeray उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध बोलण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु ते सुषमा अंधारे असतील, संजय राऊत असतील, यांनी rajthackeray यांच्या टीकेला प्रत्येक शब्दा शब्दाला तिखटपणे उत्तर दिलेलं आहे. आणि मग आता लोकांना या हा ठाकरे का तो ठाकरे या भावांमध्ये कोण उजवा आहे आणि हे सगळं भेदाभेद, म्हणजे eknthshinde असतील, uddhavthackeray असतील, rajthackeray असतील, हे सगळं जे काही राजकारण सुरू आहे आणि हे अशा पद्धतीचं जे राजकारण, आता ही वेळ का आली शिवसेनेवर, तर ती devendrafadanvis यांच्या मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन या उच्चरावातल्या त्यांच्या घोषणेमुळे आलेली, त्यांची ती इच्छा होती. मग ते म्हटले आम्ही महाभारतामध्ये जसं कूटनीती खेळली कृष्णाने तसं आम्ही केलेलं आहे, आमचे ते नैसर्गिक पार्टनर आहेत, हिंदुत्वाचा आमचा मुद्दा आहे आणि आम्ही एकत्र आलेलो आहे. त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी काय केलंय, एक स्ट्रॅटेजिक पार्टनर, राजकीय पार्टनर म्हणून अजितदादा पवार यांना घेतलेलं आहे आणि मग ते त्यांच्या आता अंगाशी येत आहे. आणि म्हणून ही जी सुप्त लाट आहे ती मोठ्या प्रमाणात आहे maharashtraमध्ये आणि ते सांगण्याचं धाडस महायुतीमध्ये नाहीये किंवा लोकांना त्या पद्धतीने ते म्हणत नाहीयेत, जपून टीका करतात ते शरद पवारांवर. म्हणजे हे सगळं खेळलं जात आहे आणि हे आपल्या बाजूने जी काही लाट आहे त्याचा आपण कशा प्रकारे उपयोग करून घेतला पाहिजे. हे आता जाहिरातीचं युद्ध असो, नोटा वाटप असो, दारू वाटप असो, भांडी वाटप असो, या तुलनेमध्ये महाविकास आघाडी कशी आहे ही अगदी कमकुवत ठरलेली. आणि मग आता बूथ वाईज आपल्याला काय केलं पाहिजे, कशा प्रकारे आपण केलं पाहिजे. आता अमित शहा यांनी तर सामदंड भेद वापरा, उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचे कार्यकर्ते फोडा असं तर जाहीरपणे सांगितलं होतं त्यांनी. आणि इतकं सांगितलं होतं की धनुष्यबाण आपला आहे एकनाथ शिंदेचं आणि अजित पवारांचा घड्याळ देखील आपला आहे, असं समजून भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आता केलं पाहिजे. वोट ट्रान्सफरचा मुद्दा आहे. अजित पवारांना म्हणजे एकनाथ शिंदे यांना वोट ट्रान्सफर होतील, पण अजित पवारांना होतील का विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जे निष्ठावान कार्यकर्ते, जे RSSचे कार्यकर्ते?
तो प्रश्न अजून बाकीच आहे. मग कसं आहे की आता हे जे काही त्या अर्थाने म्हणजे हे जे काही दोन जे रामा म्हणजे त्यांच्या म्हणजे त्या अर्थाने आपापल्या रामाला सोडून आपण ज्यांच्या नावाने पक्ष स्थापन जे संस्थापक आहेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेत त्यांचा फोटो वापरत आपण भलं आपलं राजकारण नेतोय पुढं, आम्ही त्यांचा वैचारिक वारसदार आहे, माझा बाप कशाला काढताय, अमुक करताय, तर मग ते असं म्हटलं जातं एकनाथ शिंदेकडून. उद्धव ठाकरे नेमकं ते त्याच्याविषयीच बोलतात आहे. इकडे अजितदादा पवार यांना अजूनही सुधरतच नाहीये. आपण काय बोलावं शरद पवारांबद्दल? कधी सहानुभूती, कधी त्यांच्यावर टीका झाली, त्या सदाभाऊ खोतने काहीतरी अर्वाच्य बोलले, मग त्याला खडसावलं. म्हणजे हे वेगवेगळ्या पद्धतीचं ते वक्तव्य करत म्हणजे सुधरत नाहीये ना. अजित पवार यांना काही सुचत नाहीये आणि एकनाथ शिंदे यांना देखील सुचत नाही. धनशक्तीच्या बळावर आपण महायुती म्हणून सत्तेमध्ये जरूर आलो, पण या सत्तेमध्ये आता खरंच आपण टिकू का, आपलं राज्य येईल का, असं ते खरं आहे. कारण की आता बघा गेल्या 24 तासामध्ये तिघांचेही वक्तव्य बघा, म्हणजे devendrafadanvis कसेही करून मुख्यमंत्री झाले पाहिजे म्हणून ते अगदी अंगात सगळं अवसान आणून लढत होते. मग ते असं वक्तव्य करायला लागले की नाही आमची मीटिंग होईल, जसं अमित शहा म्हटलंय की आमचं निवडून आल्यानंतर आम्ही ठरवू. एकनाथ शिंदे यांनी देखील आता मुलाखतीमध्ये रात्री तेच सांगितलंय, आमचे निवडणूक निकालानंतर आम्ही एकत्र बसू, मग कोण कोण मुख्यमंत्री हे ठरवू. अजितदादा पवार यांनी तर सांगितलं मी रेसमध्येच नाहीये असं सांगितलेलं आहे. कारण या तिघांनाही कल्पना आलेली आहे. काय कल्पना आलेली आहे की ही लाट जी आहे ती सुप्त लाट आपल्या त्या लाटेमध्ये आपलं पानिपत आपण वाहून जाणार आहे हे त्यांना समजलेलं आहे. त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री मुख्यमंत्री जे सिंहासनाकडे सगळ्यांचा जो डोळा आहे तो कसा आहे ते थोडासा आता ती बारीक वक्तव्य करायला, सावध वक्तव्य करायला लागलेले आहेत ते. आणि आता काही झालं तरी आता काय म्हणजे कोण जिंकतंय कोण हरतंय हे कुणी सांगू शकत नाही. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही सर्वसाधारण जे काही नॅरेटिव्ह अमुक धमुक या सगळ्या गोष्टी होत्या, हे जे महायुतीचे म्हणतात आहे त्याप्रमाणे आता नाही. परंतु आता जसं शरद पवारांनी एकही, जसं महायुतीने किंवा भाजपने किंवा मोदींनी, शहांनी, फडणवीसांनी एकही संधी सोडली नाही प्रचाराची, कुठलं बाकी राहिलं नको अस्त्र आपल्याकडून, सगळे अस्त्र सोडलेले. जसं शरद पवारांनी काल जाहिरात जी दिलेली त्याच्यामध्ये सांगितलेले की हे मनुवादी आहेत, जाती जातीमध्ये विष पसरवतात आहे, इथपासून शेतकरी वगैरे सगळ्या अगदी MPSC देणारे मुलांचं बोललेले ते सगळ्या मुद्द्यांना स्पर्श करणारे त्यांची जी जाहिरात दिलेली, सर्वसमावेशक जाहिरात दिलेली आहे. आणि आता ती जाहिरात वेगवेगळे घटक खरंच शरद पवारांना किती साथ देतात, उद्धव ठाकरे यांच्याकडे त्यांची काही धनपेटी त्यांच्याकडे जी काय असेल नसेल ती काही उघडली गेलेली नाही किंवा त्यांच्याकडे तशी नाहीये रसद. तर ह्या सगळ्या वातावरणामध्ये त्यांना खऱ्या अर्थाने त्यांना सहानुभूती ही किती तारू शकते हे आपल्याला दिसेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.